श्री स्वामी समर्थ. आज आपण त्रिपुरारी पौर्णिमेचे महत्त्व तसेच देवदिवाळी आणि त्रिपुरारीचा संबंध काय आहे याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. भारतीय संस्कृती आणि परंपरामध्ये कार्तिक महिन्याचे विशेष महत्त्व आहे. कार्तिक पौर्णिमेला हरिहर भेट म्हणजे विष्णू आणि शंकराची भेट होते असे मानले जाते. कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असेही म्हणतात. या दिवशी घरोघरी अंगणात मंदिरात दिवे लावण्याची पद्धत आहे. त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजे दिवाळी सणाचा उत्तरार्ध आहे. याच दिवशी देवदिवाळी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. कार्तिक शुद्ध पौर्णिमेला हिंदू धर्मातील दोन पवित्र तत्व म्हणजे विष्णू आणि शिव यांची भेट होते, म्हणून घरोघरी दिवे प्रज्वलित केले जातात. घरी रांगोळ्या काढल्या जातात. फटाक्यांची आतषबाजी होते. कार्तिक पौर्णिमेला मुख्यत्वे करून कार्तिकेयाचे पूजन केले जाते. एकादशीपासून सुरू झालेले तुळशी विवाह करण्याचा हा शेवटचा दिवस असतो. या दिवशी हरिहर भेट म्हणजे विष्णू आणि शंकराची भेट होते असे मानले जाते, म्हणून त्यावेळी बेल व तुळस वाहून त्यांची पंचोपचार पूजा करावी. त्रिपुरारी पौर्णिमा हा भगवान शंभो शंकराच्या विजयाला समर्पित आहे. या दिवशी भगवान शिवानी त्रिपुरासुराचा वध केला होता. यामुळे या दिवशी त्रिपुरा राक्षसांचे प्रतीक म्हणून साडेसातशे त्रिपुर वातीचे हवन केले जाते. त्रिपुरारी पौर्णिमेला भगवान शिवाची पूजा केल्याने जीवनातील अंधकार दूर होतो आणि सर्व समस्यांचे निवारण होते अशी धारणा आहे. दीपदानाचे महत्त्व. दीपोत्सवाप्रमाणे कार्तिक पौर्णिमेलाही करण्यात येणाऱ्या दीपदानाला वेगळे असे विशेष महत्त्व आहे. कार्तिक पौर्णिमेला देवी देवतांना प्रसन्न करून त्यांचे शुभाशीर्वाद घेण्याचा दिवस असल्याचे मानले जाते. या दिवशी देवी देवतांचे पूजन करून आपल्याकडून नकळत झालेल्या चुकाबाबत क्षमा याचना करायची असते. देवघरात दिवा लावल्यानंतर घराच्या प्रवेशद्वारावर आणि तुळशीपाशी आवर्जून दिवा लावावा असे सांगितले जाते. कार्तिक पौर्णिमेला सायंकाळी चंद्राला अर्घ्य द्यावे असे म्हटले जाते. असे केल्याने कुंडलीतील चंद्र बळकट होण्यास मदत मिळते अशी मान्यता आहे. त्रिपुरासुराच्या कथेप्रमाणे त्रिपुरासुराने जो उच्छाद मांडला होता आता आपण देवदिवाळी आणि त्रिपुरारीचा संबंध पाहणार आहोत. त्रिपुरासुराच्या कथेप्रमाणे त्रिपुरासुराने जो उच्छाद मांडला होता त्याला श्री शंकर भगवानांनी शह दिला. त्रिपुरासुराच्या जाचातून सर्व देवतांची सुटका झाली आणि अनेक वर्षे त्रिपुरासुराच्या जाचात असलेल्या देवतांनी कार्तिक पौर्णिमेला जणू काही मोकळा श्वास घेतला आणि स्वर्गलोकात आपले आसनस्थान ग्रहण केले. तो दिवस देवतांसाठी दिवाळीपेक्षा कमी नव्हता. त्यामुळे स्वर्गात आणि देवलोकात हा दिवस देवदिवाळी किंवा देव दीपावली म्हणून साजरा केला जातो. त्यामुळे हिंदू संस्कृतीत त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी देवदिवाळी साजरी केली जाते. याच दिवशी श्री विष्णूचा विवाह देखील झाला होता असा समज असल्यामुळे या तिथीला देवदिवाळी असे म्हटले जाते. शंभो शंकराच्या भक्तासाठी त्रिपुरारी पौर्णिमा हा सण विशेष महत्त्वाचा आहे. या दिवशी शिवशंकराच्या कृपेने तुमच्या जीवनातील नकारात्मकता दूर होऊन सर्व समस्यांचे निवारण होवो हीच सदिच्छा आहे. श्री स्वामी समर्थ.